मी इयत्ता सातवीची विद्यार्थिनी आहे. आज आम्ही पेपराची पिशवी बनवत आहे. त्यासाठी रेबिन, पट्टी, कैची आणि डिगोनी लागते.
आणि अजून काय? कागद लागणार आहे.
कागद लागणार आहे.
ओके, छान. बनवा बरं. जर आपण कागदाच्या पिशव्या वापरल्या तर पर्यावरणाला हानिकारक आहे का पर्यावरणाला पूरक कसं आहे? हां, म्हण.
जर कागदाच्या पिशव्या वापरल्या तर प्रदूषण कमी होते.
कमी होईल. छान. चला, पिशव्या तयार झाल्या का? रेडी? हां, दाखवा बरं कशा आहे. बघू जरा, उघड बरं. अरे वा, छान, मस्त, व्हेरी गुड. तुझी रे? मस्त, छान. जर आपण कागदाच्या पिशव्या वापरल्या तर पर्यावरणाला प्रदूषण होणार नाही. छान, मस्त.